नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. कालच्या दिवसामध्ये भरपूर खाल्लं गेलं असल्यामुळे माझ्या डाएटची पूर्ण वाट लागलेली आहे. सो मी आज हलकं फुलकं खाण्याचा विचार केला. सो मी आता बनवत आहे माधुरीताईंसारखा उपमा, जो त्यांनी मला त्यांच्या घरी खाऊ घातला होता, झटकीपट होणारा. सो आता मी ही कढी तापवलेली आहे आणि याच्यामध्ये मी अजिबात कांद्याचा वापर करणार नाही आहे. कांदा विरहित असणार आहे माझा हा उपमा. सो आता तेल तापू दे. तापलेला आहे तर अंदाजाने मी ह्याच्यामध्ये राई टाकते. तर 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 लवकर, वेळ नाही आहे, खूप भूक लागली बाळा. झालं. हे आहे जिरा. जिरा नंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे ही उडदाची डाळ. आणि छानपैकी मी आता हिला अशी थोडीशी तळून घेणार आहे. म्हणजे अशी कुडकुडीत करणार आहे, कुडकुडीत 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 कुडकुडीत. आहा हा हा, जिरं मोहरी आणि उडदाची डाळ यांचा सुगंध भारी यायला लागला ना. माझी तर भूक खूपच चाळवली बाबा. तुम्हाला पण खावंसं वाटतंय ना? हम्म, आला ना वास, आला ना वास, म्हणजे सुगंध हो आला ना सुगंध तुम्हाला पण आला ना, आला ना. हा, सो डाळ पण आता लालसर झालेली आहे. सो आता याच्यात आपण टाकणार आहोत मिरच्या. आणि भरपूर कढीपत्ता. ओ हो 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 हो, जरा कढीपत्ता ओला राहिला हो माझ्याकडून. चुरचुर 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 असं नुसतं बडबड करतोय. हम्म, चुरचुर बोलायला पाहिजे तुला, अजिबात बोलू नको तू. सो अशा पद्धतीने याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि मिरची टाकलेली आहे. गॅस मी छोटा केलेला आहे, म्हणजे त्याची प्लेट छोटी केलेली आहे. डाळ मस्त तांबूस भाजलेली आहे, म्हणजे ती छान कुडकुडीत झालेली आहे. आणि मी आता याच्यामध्ये टाकणार आहे पाणी.
हळद नाही वापरलेली आहे कारण माधुरीताईंनी पण हळद नव्हती वापरलेली, सो मी पण नाही हळद वापरलेली. थोडं अजून पाणी टाकते कारण रवा जरा जास्त आहे, कारण गुड्डूला पण खायचं आहे. सो अशा पद्धतीने मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आता याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडीशी हिंग. ती मी ॲक्च्युली तेलात टाकायला हवी होती, पण हरकत नाही, वरून टाकली तरी टेस्टीच लागणार. आणि थोडंसं मीठ. आणि आता मस्त उकळी येऊ द्यायची आपण. पाण्याच्या आदनाला छान अशी उकळी आलेली आहे, परंतु मी आता याच्या पुढचं शूट करणार नाही कारण एका हाताने मला रवा टाकायचा आहे आणि एका हाताने मला ढवळून घ्यायचा आहे. सो तयार झाल्यानंतर ना मी तुमच्या भेटीस पुन्हा येते. ओ वाव, मस्त असा हा उपमा तयार झालेला आहे. सुगंध सुद्धा भारी येत आहे. झटकीपट बनवलेला हा उपमा खायला तुम्ही सगळ्यांनी या.